हा एक झरा आपल्या ड्रिल पॉईंटकडे जाणारा, हा दुसरा झरा आपल्या ड्रिल पॉईंटकडे जाणारा, हा तिसरा झरा, हा मुख्य झरा, हा बीप दिलेला आहे, मुख्य झरा आहे, हा आपल्या ड्रिल पॉईंटकडे जाणारा, हा चौथा झरा आणि हा पाचवा झरा.
तुम्हाला यांनी जे मागच्या वर्षी बोर दिलं त्याला पाणी भेटलं होतं?
हो, 100%.
किती इंच पाणी लागलं?
त्याला 1.25 इंच पाणी होतं.
बरोबर आहे. मग आता यांनी इथे या ठिकाणी आपल्याला तर 2.5 इंच पाणी दिलं, लागेल का 2.5 इंच?
100% लागेल.
लागणार?
हो.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, सबंध महाराष्ट्रभरामध्ये फिरत असताना आज आपण कर्जत तालुक्यातील मुळेवाडी या गावात आलेलो आहे. विशेष म्हणजे काही दिवसापूर्वी आपण एक मशीनद्वारे पाणी चेक करण्याचा एक व्हिडिओ बनवला होता आणि त्यामध्ये कमेंट अशा प्रकारच्या आल्या आपल्याला की याच्यामध्ये विश्वासार्हता नाही किंवा पाणी लागत नाही. त्या अनुषंगाने आपण आज डेमो स्वरूपात एक व्हिडिओ घेणार आहोत आणि व्हिडिओ असा घेणार आहोत की या ठिकाणी मी एक पॉईंट सर आपल्याला देणार आहे आणि तो पॉईंट प्रत्यक्षदर्शी असणार आहे, प्रॅक्टिकल. ज्या ठिकाणी तुम्हाला पॉईंट दिला आहे त्याच ठिकाणी आपल्याला एका या ठिकाणी गाडी आणायची आणि तिथं पाणी लागतं की नाही ते प्रत्यक्ष लाईव्ह तुम्हाला दाखवायचं आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे ही जी मशीन आहे ही जपान टेक्नॉलॉजीद्वारे विकसित केलेली मशीन आहे. त्या माध्यमातून रोहित सर मागील 4 ते 5 वर्षापासून पाणी चेक करत आहेत आणि आतापर्यंत कित्येक यशस्वी शेतकऱ्यांना त्यांनी पाणी या मशीनच्या माध्यमातून दाखवून दिलंय आणि त्यांनी यशस्वीरित्या ते काम आतापर्यंत केलेलं आहे. आपण आता प्रत्यक्ष पाहणार आहोत कशा स्वरूपात या मशीनच्या माध्यमातून पाणी चेक केलं जातं. तर आता करूया सुरुवात.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव रोहित रमेश देंडे, राहणार मोरगाव सुपे, तालुका बारामती.
सर, काही दिवसापासून सबंध महाराष्ट्रभरामध्ये अशा जपानी टेक्नॉलॉजी असेल, जर्मन तंत्रज्ञान त्याद्वारे विकसित केलेल्या मशीन अनेक मार्केटमध्ये लोक घेऊन फिरतायत आणि पाणी चेक करतायत. असा दावा केला जातो की 90% या मशीनच्या माध्यमातून पाणी जमिनीमध्ये भेटतं, परंतु काही फ्रॉडही याच्या माध्यमातून आतापर्यंत झालेले आहेत. त्या अनुषंगाने तुम्ही आता काय सांगाल सर?
आता सर सांगायचं बोललं तर ह्या मशीन मार्केटमध्ये भरपूर ठिकाणी तुम्हाला बघायला मिळतील, पण ह्या मशीनच्या ज्या अजून डुप्लिकेट मशीन आहेत त्या मशीनचा रिझल्ट आणि जो व्यक्ती ही मशीन ऑपरेट करत आहे त्याचा अनुभव हा हे पाहता त्यांना अनुभव नसल्या कारणाने ते पॉईंट फेल होतात. आता आपण ही मशीन जवळजवळ 3 वर्ष झालं ही मशीन वापरतोय आणि आपल्याला अनुभव जवळजवळ 5 वर्षाचा अनुभव आहे. त्या अनुभवाचा आणि मशीनचा साह्याने आपल्याला जो ड्रिल पॉईंट असेल त्याचा सक्सेस रेशो हा जवळजवळ 95 ते 96% आतापर्यंत गेलेला आहे. म्हणजे 100रातले जवळजवळ 95 ते 96 बोर सांगितल्याप्रमाणेच यशस्वी होतात आणि जे 4-5 बोर जे सांगितल्याप्रमाणे किंवा असं एखाद्या शेतकऱ्याला आपण सांगितलं किंवा इथं 300 फुटापर्यंत खोलीपर्यंत जायचं आहे, पण त्यावेळेस तो शेतकरी काय करतो, त्याची मानसिकता झालेली असते की आपल्या भागात फक्त 100 फूट घेतलं जातं, आपल्या भागात फक्त 200 फूट घेतलं जातं.
यशस्वी
त्यावेळेस तो त्या खोलीपर्यंत जात नाही. मग त्यावेळेस तिथे तसे जे 4-5 बोर पॉईंट आहेत ते फेलचे, ते फेल तिथं होऊ शकतात.
अच्छा, तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी एक बाब मला विशेष नमूद करायची. आपण जेव्हा व्हिडिओ बनवला तेव्हा मध्ये अशा बऱ्याचशा निगेटिव्ह कमेंट आल्या होत्या की याच्यामध्ये सक्सेस कमी आहे किंवा पाणीच भेटत नाही. त्यामुळे रोहित सरांचा जो पाठीमागचा 4 ते 5 वर्षाचा अनुभव आहे आणि त्यांना रिपीट रिपीट शेतकरी काही लोक बोलवतात. आता ज्या ठिकाणी मी आलोय, कमीत कमी मागील 3 वर्षापासून ते या गावात येतात आणि इथं प्रत्यक्ष पॉईंट देतात आणि शेतकऱ्यांना पाणी भेटलं इथं. त्यामुळे त्यांचे हे जुने शेतकरी आहेत. आता आपण त्यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि आता या ठिकाणी आपण काय करणार आहोत, बोरचा पॉईंट प्रत्यक्ष प्रॅक्टिकली त्यांच्याकडून ते जाणून घेणार आहोत, पाहणार आहोत आणि तिथं पाणी लागतंय की नाही ते पाहणार आहोत. सर, आता काय विषय आहे की आता आमच्या प्रेक्षकांना किंवा शेतकरी वर्गांना तुम्ही प्रत्यक्ष डेमो द्या, जेणेकरून आपल्याला तिथं पाणी लागतंय की नाही नंतर कळेल.
हा, आता आपण काय करू, हे आपले ज्या गावात आलेलो आहे ह्या गावातले जे शेतकरी आहेत हे शेतकरी आपल्या जवळजवळ 1 महिना ते 1.5 महिन्यापासून संपर्कात आहेत.
अच्छा.
आता त्यांनी आपल्याला बोलवलं, आपण त्यांना आता लाईव्ह डेमो देणार आहे, म्हणजे लाईव्ह ड्रिल करून देणार आहे तिथं.
अच्छा.
मग आता इथं आपण हे जे क्षेत्र आहे ह्या क्षेत्रामध्ये आपल्याला कुठे जास्त पाणी आहे असं ठिकाण आपण शोधून तिथं drill point, exact drill point कुठं आहे, त्याला किती फुटापर्यंत बोर घ्यायचा आहे, बोरला किती झरे लागतील, पहिला जरा किती फुटावा लागेल, दुसरा जरा किती फुटावा लागेल, किती इंचाचं पाणी लागेल, ह्याची सर्व माहिती त्या पुढील जो शेतकरी राहील त्या शेतकऱ्याला दिली जाईल. हा, आता आपण हे ज्यावेळेस मशीन ऑन करतो त्यावेळेस मशीन ज्यावेळेस ऑन केली जाते त्यावेळेस मशीन ॲटोमॅटिक असल्यामुळे ज्यावेळेस मशीन ऑन होते त्यावेळेस 60 मीटर इकडं आणि 60 मीटर ह्या दिशेला हे ॲटोमॅटिक 120 मीटरचा टप्पा स्कॅनिंग करत राहते. त्यामुळं आपण काय करू, हे जे क्षेत्र आहे या क्षेत्राचा मध्यभाग काढून मध्यभागापासून सर्वे करण्यास चालू करूया. सर्वे करत असताना सर्वेचा नियम आहे की पश्चिमेकडून पूर्वेकडे सर्वे झाला पाहिजे, त्यामुळे आपण काय करू, पश्चिमेकडून पूर्वेकडे सर्वे करायला स्टार्ट करूया. आता मशीन ऑन केलेली आहे, मशीन रिस्टार्ट केलेली आहे व एक रिस्टार्ट झाल्यानंतर एक साधारणतः 5 सेकंद त्या ठिकाणी थांबून मशीन घेऊन आपण चालूया. आता आपण काय पाहतोय तर पहिल्यांदा आपण सिंगल फ्रॅक्चर पाहतोय किंवा सिंगल फ्रॅक्चर कुठं आहे, मग त्या सिंगल फ्रॅक्चरला आपण फॉलो करून जिथं अनेक झरे एकत्र झालेले आहेत अशा ठिकाणी जाणार आहे आणि तिथं गेल्यानंतर मशीन आपल्याला 180 डिग्रीला टर्न देते. आता आपल्याला इथं एक डायरेक्शन मिळाले, पण हे डायरेक्शन आहे आपल्या हाताने वळलेले आहे, ते आपण मागं आलो की मशीन सरळ होते. ज्यावेळेस आपण त्या झऱ्यावर किंवा फ्रॅक्चरवर गेलो की मशीन आपल्याला डायरेक्शन द्यायला सुरुवात करते. आता हे एक डायरेक्शन आपल्याला मिळालेलं आहे. आता ह्या डायरेक्शनला आपण काय करूया, फॉलो करूया. हे दुसरं डायरेक्शन मिळालेलं आहे. आता ह्या दुसऱ्या डायरेक्शनला फॉलो करूया आपण.
आता मशीनने इथे 180 डिग्रीला टर्न दिलेला आहे. आणि इथं 180 डिग्रीला टर्न देऊन मशीनने बीप असा आवाज केलेला आहे, म्हणजे मशीनचा आवाज चेंज झालेला आहे आणि मशीन 180 डिग्रीला टर्न दिलेला आहे. तर हा जो फ्रॅक्चर झोन आहे हा किती फुटापर्यंत घ्यायचा आहे बोर आणि किती झरे लागतील ह्याच्या क्रॉस तपासण्या करून तुम्हाला सर्व माहिती दिली जाईल. जो आपला फ्रॅक्चर झोन निघालेला आहे त्या ठिकाणाला आपण क्रॉस चेक करून पाहूया, त्या ठिकाणाला किती झरे मिळालेले आहेत, त्या ड्रिल पॉईंटला किती पाणी लागेल आपल्याला, ते ड्रिल पॉईंट किती फुटापर्यंत घ्यायचं आहे ते आपण क्रॉस तपासण्यामध्ये पाहूया. हा एक झरा आपल्या ड्रिल पॉईंटकडे जाणारा, हा दुसरा झरा आपल्या ड्रिल पॉईंटकडे जाणारा, हा तिसरा झरा, हा मुख्य झरा, हा बीप दिलेला आहे, मुख्य झरा आहे, हा आपल्या ड्रिल पॉईंटकडे जाणारा, हा चौथा झरा, आणि हा पाचवा झरा. मिळणार आहेत व त्या ड्रिल पॉईंटला किती पाणी लागेल ते आपण क्रॉस तपासण्या करून पाहूया.
म्हणजे एकंदरीत 5 वेळेस मशीनने टर्न घेतल्यानंतर लक्षात येतं की 5 झरे या ठिकाणी ओके, बरं, आता काय चेक करणार सर आपण?
5 झरे आहेत त्या ठिकाणी. आता आपण चेक करणार आहे त्या ड्रिल पॉईंटला आपल्याला किती पाणी लागणार आहे ते कसं पाहतो आपण.
अच्छा.
ह्या मशीनला काही डायरेक्शन देते, ते डायरेक्शन कसं राहतं, 45 डिग्री, 90 डिग्री, 135 डिग्री आणि 180 डिग्री. तर त्या डिग्रीवर त्याचं मोजमाप केलं जातं, ते ॲक्युरेट मोजमाप राहतं.
अच्छा.
त्या मोजमापामध्ये काही बदल होत नाही. समजा एखाद्या शेतकऱ्याला जर सांगितलं आपण की 2 इंच पाणी लागेल तर तिथे 2च इंच पाणी लागणार तुम्हाला. जर एखाद्या शेतकऱ्याला सांगितलं आपण किंवा तिथे 3 इंच पाणी लागेल किंवा 5 इंच लागेल किंवा 4 इंच लागेल तर त्या दरम्यानच तुम्हाला तिथं पाणी लागलं मिळून जाईल.
अच्छा, ओके. म्हणजे आतापर्यंत आपण फक्त झरे चेक केले आणि पॉईंट पर्यंत आलो.
पॉईंट पर्यंत आला. आता आपल्याला पाणी किती ते पाहूया आपण.
आता पाणी किती लागेल? चला ठीक आहे.
आता हे पहिलं डायरेक्शन मिळालेलं आपल्याला 90 डिग्रीचं, हे एक डायरेक्शन झालं.
अच्छा, हां.
हे दुसरं 135 डिग्रीचं डायरेक्शन मिळालेलं आहे. पुन्हा 135 डिग्रीचं तिसरं डायरेक्शन मिळालेलं आहे. पुन्हा 135 डिग्रीचं डायरेक्शन मिळालेलं आहे. आता ह्याची काय सायंटिफिक गणित आहेत त्या गणितानुसार ह्या बोर पॉईंटला हे डिग्रीचं जे गणिती मोजमाप आहे त्या मोजमापानुसार तुम्हाला त्याचं एक साधारणतः इथं 2.5 इंचाचा आपल्याला आउटपुट मिळेल.
बरोबर आहे. म्हणजे पहिल्या वेळेस 90 अंशामध्ये आपली मशीन फिरली, त्याच्यानंतर 135 आणि परत 135.
मशीन फिरली 135, परत 135.
अच्छा.
मग त्याचं काही गणिती जे गणिती आहेत ते तुम्हाला ते ट्रेनिंगमध्ये शिकवलं जातं. हां, मग ते आपण त्याचा अभ्यास करून ते किती फुटा किती इंचाचं पाणी लागेल याची तुम्हाला माहिती दिली जाते.
म्हणजे प्रत्यक्षात तुम्ही ते सांगणार नाही ते गणित कशा प्रकारे आहे ते, परंतु ते एक 2.5 इंचापर्यंत पाणी लागेल.
हो, 2.5 इंचापर्यंत तिथे तुम्हाला आउटपुट मिळून जाईल.
बरोबर आहे. म्हणजे झरे चेक करण्यासोबत अगदी तुम्हाला पाणी किती इंच लागेल ही मशीन आपल्याला दाखवते.
हे ही माहिती कळून जाते ह्या मशीनद्वारे.
छान.
आपल्याला जो ड्रिल पॉईंट मिळालेला आहे तो एक्झॅक्ट ड्रिल पॉईंट कुठे घ्यायचा आहे ते पाहूया आपण.
आता एक दुसरा प्रश्न आहे सर आता, की ही जी मशीन आहे जमिनीमध्ये किती फुटापर्यंत पाण्याचा म्हणजे शोध घेऊ शकते?
ह्या मशीनची जवळजवळ 1600 फुटापर्यंतची कॅपॅसिटी आहे. ही मिझू कंपनीची मशीन आहे. ह्याच्यामध्ये जे सॉफ्टवेअर आहे, जपान टेक्नॉलॉजीचं सॉफ्टवेअर आहे. हे काय करतं, जे VLF technology आहे त्याद्वारे हे जमिनीवरनं ज्यावेळेस आपण हे मशीन हँड हातामध्ये घेऊन चालतो त्यावेळेस स्कॅन करत राहतं. स्कॅन करत असताना जिथं अनेक झरे एकत्र झाले आहेत अशा ठिकाणी आपल्याला हे मशीन दिशा दाखवत त्या ठिकाणावर घेऊन जातं व ह्याच्या 10 स्टेप आहेत, त्या 10 स्टेपमधनं आपल्याला समजून जातं की त्या ठिकाणी किती झरे आहेत, पहिला झरा किती फुटावर आहे, किती इंचाचं पाणी आहे, किती फुटापर्यंत आपल्याला बोर घ्यायला लागेल, याची सर्व माहिती कळून जाते. वरती सर्व माहिती अचूक राहते, त्यामध्ये कुठलाही बदल होत नाही.
बरोबर आहे. एक सर सांगा आता या मशीनच्या माध्यमातून फक्त बोरवेलचा आपण पॉईंट घेऊ शकतो की विहीर वगैरे आणखी काही?
ह्या मशीनच्या माध्यमातून आपण बोरचा पॉईंट घेऊ शकतो, विहिरीचा पॉईंट घेऊ शकतो व विहिरीला जे असणारे आडवे होल त्याचाही पॉईंट घेऊ शकतो.
अच्छा, मला हे विचारायचं की स्पष्टपणे पाणी इतक्या फुटावर असेल म्हणजे अचूक असे निर्देश हे मशीन देते का आपल्याला?
अचूक हे निर्देश आपल्याला ह्या मशीनद्वारे कळून जाते. समजा एखाद्या शेतकऱ्याला आपण सांगितलं बाबा हा झरा इथे 100 फुटावर आहे तर फार तर फार एक 5 फुटाचा फरक होऊ शकतो, त्याच्यावर होऊ शकत नाही. कारण की समजा एखाद्या शेतकऱ्याला सांगितलं 100 फुटावर आहे तर ते 105 किंवा 95 त्या दरम्यान तुम्हाला पाणी लागून जाईल. पण असं होत नाही किंवा 100ला सांगितलेलं तो झरा तुम्हाला 200 लागलेला आहे, असं होणार नाही.
बरोबर. बरं, असं कधी होतंय का सर की एखाद्या ठिकाणी तुम्ही पॉईंट घ्यायला गेला तिथे आणि तिथं पाणीच नाही, असं कधी होतंय का?
होतं ना सर, असं 10 मध्ये एका ठिकाणी होतं. कारण की आपल्याला कुठं मागणी जास्त होते, जिथं पाण्याची अडचण आहे अशा ठिकाणी आपल्याला जास्त बोलवलं जातं.
बरोबर आहे.
मग त्या ठिकाणी काय होतं, एखाद्या शेतकऱ्याचं 10 एकर जमीन असेल, 15 एकर जमीन असेल, ते पूर्ण आपण जमीन जेवढं असेल तेवढं सर्वे करून घेतल्यानंतर तिथं जर पॉईंटच मिळाले नाहीत तर त्या शेतकऱ्याला आपण डायरेक्ट सांगितलं जातं की बाबा तुमच्या क्षेत्रात काय पाणीच नाहीये.
पाणीच नाही,
पण आपण त्या शेतकऱ्याकडून जी येण्या जाण्याची जी फी आहे ती घेतली जाते.
तेवढी घेतात. सर आतापर्यंत आपण या ठिकाणी पॉईंट घेतलाय, आता आपण पुढे पाहणार आहोत की याला पाणी लागणार का नाही, तर ते प्रत्यक्ष आपण ठरवलेलं आहे पाहिजे. परंतु मला एक सांगा सर की आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये तुम्ही किती शेतकऱ्यांना पॉईंट दिले ते?
आतापर्यंत आपण जवळजवळ एक 4 ते 5 वर्ष झाले हे काम करत आहे.
आतापर्यंत तसा आकडा तर सांगता येणार नाही. भरपूर ठिकाणी असा कुठला जिल्हा राहिलेला नाही किंवा कुठला तालुका राहिलेला नाही. ऑल महाराष्ट्रामध्ये आपण प्रत्येक शेतकऱ्याला सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सेवा देत असताना ज्या शेतकऱ्यांना आपल्याला बोलवलेलं आहे त्याला समाधानकारक असं पाणी मिळालेलं आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे कुठलाही शेतकरी आतापर्यंत आपण ज्याला पॉईंट दिलेले आहेत ते आतापर्यंत बाबा आपण पॉईंट दाखवलाय आणि ते नाराज झालेले आहेत किंवा त्यांना पाणी लागलेले नाही असं झालेलंच नाही.
झाले. बरोबर आहे. मग आता जिथं आपण ह्या ठिकाणी पॉईंट घेतला, हे शेतकरी तुमच्या कशा संपर्कात आहेत?
हे शेतकरी आता ह्या शेतकऱ्यांना मी गेल्या जवळजवळ एक वर्षापासून संपर्कात आहे. हे नगर जिल्ह्यामधील मिरजगाव म्हणून गाव आहे. ह्या गावामध्ये गेल्या वर्षी पॉईंट दिले होते. तर त्या पॉईंट ज्या बोर पॉईंट दिले होते ते बोर पॉईंटला भरपूर पाणी असं लागलं व त्या टायमिंगपासून अमोल सर म्हणून आहेत त्या गावचे रहिवासी, ते आपल्या संपर्कात आले आणि संपर्कात आल्यानंतरने की त्यांनी गेल्या वर्षी सीझनला आपल्याकडून एक बोर पॉईंट घेतला होता. त्या बोर पॉईंटला सांगितल्याप्रमाणे पाणी लागलं. त्यांनी आता पुन्हा आपल्याला त्यांच्या नवीन क्षेत्रामध्ये सेवा देण्याचा एक परत संधी उपलब्ध करून दिली व त्यांना ती संधी सोनं करण्यासाठी मी पुन्हा बारामतीवरनं मिरजगाव ह्या गावामध्ये आलेलो आहे.
आले. बरं. प्रत्यक्षात आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांचा अनुभव काय आहे, जसं यांनी सांगितलं की मागच्या वर्षी त्यांनी त्यांना एक पॉईंट दिला आणि तो यशस्वी झाला, त्यामुळे त्यांनी त्यांचा जो पूर्वीचा अनुभव होता त्याचा नवीन पॉईंटही त्यांनी यांच्याकडून घेतलेला आहे. आपण प्रत्यक्ष त्यांच्यासोबत चर्चा करूयात की काय त्यांचा एकंदरीत अनुभव आहे. या सर. सर, आता हा जो पॉईंट घेतला, काय वाटतं तुम्हाला, इथं पाणी भेटणार आहे?
तर इथं रोहित सरांनी पॉईंट दिलेला आहे, इथं 100% पाणीच लागणार आहे. कारण भरपूर लोक आमच्या गावात जवळजवळ खूप 500-600 बोर आहेत, त्यातले बरेचसे बोर रोहित सरांनी दिलेले आहेत आणि त्याला 100% पाणी लागलेलं आहे. त्याच्यामुळं 100% पाणी लागेल.
बरं, तुम्हाला यांनी जे मागच्या वर्षी बोर दिलं त्याला पाणी भेटलं होतं का?
हो, 100%.
किती इंची पाणी लागलं?
त्याला 1.25 इंची पाणी होतं.
बरोबर आहे. मग आता यांनी इथे या ठिकाणी आपल्याला तर 2.5 इंच पाणी दिलं, लागेल का 2.5 इंच?
100% लागेल.
लागणार?
हो.
वा, म्हणजे हा बघा सर, एकंदरीत हा शेतकऱ्यांचा अनुभव आहे. कारण आता हे काही सांगतील आपल्याला त्यांच्यावर विश्वास ठेवायचा नाही, कारण मशीनच्या माध्यमातून पाणी पाहते, त्याला सायन्सचा आधार आहे, हे सर्वांना मान्य आहे. परंतु ज्या काही निगेटिव्ह लोकांमुळे आज मार्केटमध्ये ही जी फसगत झाली, त्यामुळे चांगले जे लोक मार्केटमध्ये काम करतात त्यांनाही अशा प्रकारच्या अडचणी येतात. आणि आता त्यामुळे मी ठरवलं होतं की प्रत्यक्ष डेमो घ्यायचा, जे काय होईल ते आपण पाहूयात. आणि विशेष म्हणजे ज्या ठिकाणी आपण डेमो घेतलाय हे म्हणजे कर्जत तालुक्यातील मिरजगावपासून मुळेवाडी गाव एक आहे, साधारणपणे 12 किलोमीटर अंतरावर, आणि पूर्णपणे हा ड्राय झोन आहे, म्हणजे दुष्काळग्रस्त हा भाग आहे. आणि सरांच्या सांगण्यानुसार आता 2.5 इंची पाणी तर लागतंय का, आता आपण ते लाईव्ह बघणार आहोत, बघूयात आता.
बोर मारण्यापासून एवढं चांगलं.